रात्रीचा कॉल. रात्र खूप गडद होती. गावापासून दूर डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या एका छोट्या खेड्यात राहणारी सुमन एकटीच तिच्या घरात होती. तिचं घर गावापासून काही अंतरावर होतं आणि रात्रीच्या वेळी तिथे फक्त झाडाच्या सळसळण्याचा, कधीतरी रानटी प्राण्यांचा आवाज यायचा. सुमनला एकटं राहायची सवय होती, पण त्या रात्री काहीतरी वेगळं वाटत होतं. रात्री साडेदहा वाजता तिचा फोन वाजला. स्क्रीनवर अननोन नंबर दिसला. सुमनने फोन उचलला, पण पलीकडे कोणताच आवाज आला नाही. फक्त एक विचित्र खोलवरचा श्वास आवाज ऐकू आला. तिने हॅलो हॅलो म्हणत दोन तीनदा विचारलं, पण उत्तर नाही मिळालं. काही क्षणांनी कॉल आपोआप कट झाला. सुमनने याकडे दुर्लक्ष केलं आणि पुस्तक वाचायला घेतलं. पण काही मिनिटांनी पुन्हा फोन वाजला. यावेळी तिला स्क्रीनवर तिच्याच नंबरचा कॉल दिसला. ती थबकली. हा माझाच नंबर कसा असू शकतो? तिने स्वतःशीच विचार केला. तिने कॉल उचलला आणि तोच श्वासाचा आवाज. यावेळी तिला हलकासा हसण्याचाही आवाज ऐकू आला, पण तो इतका भयान होता की तिच्या अंगावर काटा आला. तिने घाबरून फोन बंद केला आणि बाजूला ठेवला. काही क्षण शांतता होती, पण मग घरात कुठून तरी पावलाचा आवाज ऐकू आला. सुमनच्या घरात ती एकटीच होती, मग हा आवाज कसला? तिने हिंमत करून लाकडी काठी हातात घेतली आणि घरात फिरू लागली, पण कुठेही कोणी दिसलं नाही. तिने सर्व खिडक्या, दरवाजे तपासले. सगळं बंद होतं. तरी तिला जाणवत होतं की कोणीतरी तिच्या आसपास आहे. मध्यरात्री बारा वाजता पुन्हा फोन वाजला. यावेळी तिने कॉल उचलायचं ठरवलं नाही, पण फोन थांबतच नव्हता. स्क्रीनवर पुन्हा तिचाच नंबर तिला दिसत होता. अखेर तिने थरथरत्या हाताने फोन उचलला. पलीकडून एक खोल भयंकर आवाजात कोणीतरी म्हणालं, "सुमन, मी तुझ्या मागे आहे." तिने मागे वळून पाहिलं, पण कोणीच नव्हतं. पण तिच्या पाठीमागून थंड हवेचा झोत आला, जणू कोणी तिच्या जवळून गेलं. तिने घाबरून फोन फेकला आणि घराबाहेर पळायला सुरुवात केली. पण दरवाजा उघडताच तिला समोर एक आकृती दिसली. पांढरं शुभ्र कापड, लांब काळे केस. तिच्यासारखाच ती आकृती हसत होती आणि तिच्या हातात सुमनचा फोन होता. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांना सुमनचं घर रिकामं आढळलं. तिचा फोन जमिनीवर पडला होता आणि स्क्रीनवर एक फक्त मेसेज होता, आता मी तुझी जागा घेतली आहे. ही एक काल्पनिक कथा आहे. या कथेचा कोणाच्याही वास्तविक जीवनाशी संबंध नाही, याची नोंद घ्यावी. अशाच प्रकारच्या मनोरंजक कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या कथेत.